नमस्कार, Health plus taste या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज तुम्हाला मी माहिती सांगत आहे Moxikind C V या सिरपबद्दल. मॅनकाइंड या कंपनीचे हे सिरप आहे आणि सध्या याची एम आर पी सदुसष्ट रुपये आहे. तर हे जे Moxikind C V syrup आहे हे Antibiotic आहे. लहान मुलं ज्यावेळेस आजारी पडतात त्यावेळी डॉक्टर त्यांना एखाद्या पेनकिलर च्या औषधासोबत एक पावडरचं बॉटल देतात आणि ती जी पावडरची बॉटल असते त्याला Antibiotic असं म्हणतात. आता हे नक्की कधी कधी यूज केलं जातं? तर लहान मुलांना ज्यावेळेस सर्दी, खोकला, ताप यासारखी लक्ष लक्षणं असतात अशा वेळी Antibiotic दिलं जातं. किंवा लहान मुलांचा जर कान दुखत असेल, नाक दुखत असेल, त्वचेच्या संदर्भात जर काही समस्या असतील किंवा युरिनरी ट्रॅकच्या संदर्भात काही समस्या असतील तर अशा वेळी देखील आपण हे Moxikind C V syrup use करू शकतो. किंवा ख्या छातीमध्ये जर खूप जास्त कफ वगैरे झाला असेल, लंग्ज इन्फेक्शन असेल तर अशा वेळी देखील Moxikind C V syrup हे यूज केलं जातं. तर Moxikind C V syrup काम कसं करतं? याच्यामध्ये दोन ॲक्टिव्ह एजंट्स आहेत, ते म्हणजे ॲमॉक्सिसिलिन आणि दुसरं क्लॅव्हुलॅनिक ॲसिड. तर हे ॲमॉक्सिसिलिन आहे ते जे बॅक्टेरियल इन्फेक्शन झालेलं असतं तर ते बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे ते प्रिव्हेंट करतं. आणि याच्यामध्ये दुसरं असणारं क्लॅव्हुलॅनिक ॲसिड जे आहे ते आपल्या शरीरामध्ये जे बॅक्टेरिया एंटर करतात ते एक बीटा लॅक्टमेज एन्झाईम प्रोड्यूस करतात. तर ते बीटा लॅक्टमेज एन्झाईम इनिबिट करून क्लॅव्हुलॅनिक ॲसिड आहे ते वर्क करतं. आणि हे दोन्ही Medicine कॉम्बिनेशनमध्ये मुलांमध्ये असणारं सर्व प्रकारचे इन्फेक्शन आहे ते किल करतात. तर हे द्यायचं कसं? मोस्टली जर मुलांनी काही खाऊन मग दिलं तर चांगली गोष्ट आहे, पण जर त्यांनी काही नाही खाल्लं तरी दिलं तरी चालू शकतं. तर हे जे Antibiotic आहे ते त्याच्यासोबत जे पाणी आलेलं असतं त्यालाच स्टराईल वॉटर असं म्हणतात, त्याच्यासोबतच प्रिपेअर करायचं, त्याच्यामध्ये ते मिक्स करायचं आणि वापरायचं. एकदा Antibiotic बनवलं की ते फक्त तीन दिवसासाठी वापरायचं, ते तीन दिवसासाठीच असतं दोन टायमिंगला जर दिलं तर. आणि जर तुम्हाला जर डोस कमी सांगितला तर ते मॅक्झिमम पाच दिवस जाऊ शकतं. पण एकदा ते Antibiotic प्रिपेअर केलं तर पाच दिवसाच्या वर ते वापरायचं नाही, अगदी सहाव्या दिवसा सहाव्या दिवशी देखील वापरायचं नाही. Antibiotic चा कोर्स हा एकदा सुरू केला की तो पूर्णच करायचा, मध्येच स्किप करायचा नाही. आणि एकदा Antibiotic स्किप केलं की त्यानंतर ना ते परत डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय सुरू करायचं नाही. किंवा एकदा जर ते प्रिपेअर करून ठेवलं आणि गॅप पडला तर ते नंतर वापरायचं देखील नाही, ती बॉटल टाकून द्यायची. तर आता बघूयात की कुणाला द्यायचं. तर हे जे सिरप आहे ते दीड वर्षापासूनच्या मुलांपासून ते पाच ते सहा वर्षापर्यंत आपण देऊ शकतो. तुम्ही जर मुलांना सिरप दिलं आणि ते सिरप दिल्यानंतर ना अर्ध्या तासाच्या आत जर त्या मुलाने उलटी केली तर तुम्ही सेम डोस परत त्याला देऊ शकता. परंतु जर अर्धा तास होऊन गेला असेल तर परत द्यायचं नाही, कारण तोपर्यंत ते पूर्ण शरीरामध्ये पोहोचलेलं असतं.
आता याचे साईड इफेक्ट्स बघूयात. साईड इफेक्ट्स असे जनरल असतात, असे विशेष असं काही नाही. म्हणजे काहींना मळमळ वगैरे होऊ शकते किंवा जर काहींना टेस्ट नाही आवडली तर वॉमिटिंग होऊ शकतं. आणि Antibiotic दिल्यानंतर मुलं एक दोन ते तीन दिवस असं व्यवस्थित नॉर्मल असं जेवण करत नाहीत, तर तो एक साईड इफेक्ट आहे. तर हे जे Moxikind C V syrup आहे किंवा कोणतंही Antibiotic आहे ते त्याचा डोस हा प्रत्येक मुलासाठी वेगळा असू शकतो. म्हणजे तुमच्या मुलाचं वय किती आहे, त्याचं वजन किती आहे यानुसार डॉक्टर आहेत तो डोस ठरवतात. तीन एम एल, साडेतीन एम एल, पाच एम एल, साडेसात एम एल जो काही डोस आहे तो सर्वस्वी डॉक्टर ठरवतात. तर तुम्हाला कधी द्यायचं असेल तुमच्या मुलाला तर याचा डोस हा पूर्णपणे डॉक्टरांना विचारूनच द्या. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.